नमस्कार, मी स्नेहा मिरगणे आपल्या अचानक भयानक व्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर हे ताट आहे माझं जेवणाचं. बाराला दहा मिनिटं कमी आहेत आणि माझा वाढदिवस आहे आणि माझी वाढदिवसाची सुरुवात ही रात्रीच्या बाराला जेवण करून झालेली आहे. This is the life of a new mother actually. <laughs> आणि चला तर मग आज बर्थडे माझा, चला. आणि हे माझं पिल्लू असं छानपैकी झोपलंय. आणि हा बर्थडे फक्त आणि फक्त यासाठी स्पेशल आहे की माझं बाळ माझ्यासोबत आणि तिच्यासोबत हा माझा पहिला वाढदिवस आहे आणि असे आयुष्यभर आता तिच्यासोबत मला वाढदिवस माझा साजरा करायचा आहे. इतकं पीसफुली शांत झोपलंय आणि ही जगातली सगळ्यात आनंदी आई, आनंदी स्त्री. <laughs>
राधा म्हण हॅपी बर्थडे मम्मा. <laughs> पापा म्हणजे तिला बोलायचंय काहीतरी, म्हणजे पापा म्हणजे not actually papa, but ती काही मन म्हणलं की पापा. माझं सगळ्यात मोठं गिफ्ट आयुष्यातलं. <laughs> ए राधा, ए कर, ए ए ए. <laughs> ओ my Babbu, happy birthday म्हण मम्मा. तुझा राधा पहिला बर्थडे माझ्यासोबत, तुझा माझा <laughs> I love you. तुझा पहिला बर्थडे मम्मा सोबत, पहिला, तुझा नाही माझा तुझ्यासोबत पहिला बर्थडे. बेस्ट बर्थडे एव्हर माझ्या बेबी सोबत. I love you, I love you Radha. Radha Radha Radha, ऐक ना, ऐक ना, हे सगळं ऐकते आता. दहा महिन्याची आहे तर. राधा, <laughs> ए राधा, तू मम्माला मम्मा मम्माला विश केलं नाही तू? तू विश नाही केलं मम्माला? करते का विश? म्हण happy birthday to you, happy birthday, I love you baby. चला उठा, हेच मोठं मोठं बर्थडे गिफ्ट. अयो नको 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 कर ग. राधा राधा असं कर, राधा नको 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 नको. राधा नको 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 नको. तू कर.
<laughs> जस्ट तिला दात पण येईल. हा राधा, नको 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 नको. हा तू कर, तू कर, तू कर ना ग. <laughs> Happy birthday to you mamma, mamma, mamma.
तर केक कापायचा प्रोग्राम रात्री आहे आणि आमच्या साहेबांनी दुपारची सुट्टी घेतली आहे, त्यामुळे ते घरी आलेत आणि ते बोलले की चला दुपारी ॲटलिस्ट कुठेतरी बाहेर फेरफटका मारू, थोडंसं फिरू आणि छानपैकी जेवायला पण जाऊयात. त्याच्यामुळं आम्ही हे साधंसुद्धा पद्धतीने रेडी झालेलो आहोत आणि निघालो आहोत आता फेरफटका मारायला बाहेर.
माझं बाळ.
लोक अडीला तर पुन्हा काय करायचं?
हम्म.
चला.
सोचा था तुम हो मेरी वरना जीना नहीं मुझे. गाणं सुद्धा लावलं नाही एखादं. बरं नको नको, माझीच बघ बघ चांगली आहे. सोचो कभी ना ऐसे करना. राधा टाळ्या वाजवायली.
कुठं आली तू चिमणी? फर्स्ट लाईट घेऊन आपली
दरवेळेस तेच लोकेशन, एकच या शहरात एकच ठिकाण आहे फक्त हे. आम्ही जेवू शकतो भाई. कुणी पाहुणे आले की आणा राधिका विलासला. काय स्पेशल असेल या राधिका विलासला.
आहे आता कवीला.
<laughs> ते म्हणत असतील उठसूट काय हे ह्याच हॉटेलला येतात. आम्ही एवढ्या वेळा ह्या हॉटेलला आलो, तेवढ्या वेळा आलो, तेवढ्या वेळा कुणी पाहुणे आले की आम्ही हेच हॉटेल दाखवायला आणतो त्यांना. हा, आमचा काही स्पेशल मोमेंट असेल तरी पण हेच हॉटेल दाखव येतो इथेच. किंवा आमचं मॅटर्निटी शूट वगैरे केलं होतं ना, तर त्यावेळेस पण ह्याच हॉटेलला आम्ही घेऊन इथंच करायला आलो होतो. आणि आता पण इथेच आलोय. ते म्हणतील आओ. <laughs> तर आज माझा स्पेशल डे आहे, तर आज माझं फेवरेट काहीतरी मागूयात. राधा, ए राधा इकडे बघ. का तशी आगाऊपणा करायली? एक चमचा खाली टाकलाय, दुसरा चमचा आता ती त्याच अनुषंगाने की तिला टाकून द्यायचा आहे. बाबा तुझ्यावर तर बिलकुलच गेली नाही रे ती.
हम्म. तो
कसं काय असं हे इतका आगाव करता आतापर्यंत असं पासूनच?
हे आगाव, हे आगाव, हे आगाव,
अं होय बाबा,
काय काय आगाव?
मला एक सांगा स्वप्नील, ती लय आगाऊपणा केल्यावर तुम्ही कसं काय रागवणार तिला?
हम्म. ती चिमणी नको का करू?
काय म्हणणार तुम्ही तिनं आगाऊपणा केल्यावर? तुम्ही काय म्हणणार?
काय नाही म्हणणार, काही नाही म्हण, काही नाही म्हणणार.
इकडं वा ना, काय म्हणणार? <laughs> काय
माझ्या राधा आगाऊपणाच करणार नाही.
मा
नाही आम्ही घालणार होय का बाबू?
ती खूप आगाऊ होणार आहे.
तिला चॉकलेटसाठी चिडवू नको फक्त तू. हो राधा, चिडवलं मम्मा ना चॉकलेटसाठी. असं चिडवतं का कोणी बाळाला? मम्मा छोटी का आमची राधा छोटी का?
तरी पण ती मम्माच गर्ल आईवर गेली, पक्की आईवर गेली ती. जरी ती बाबासारखी दिसली तरी गुण तिचे सगळे आईवर गेलेले आहेत, सगळे. तशीच आगाव आहे.
विठ्ठल विठ्ठल करा, विठ्ठल विठ्ठल. हा
विठ्ठल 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 विठ्ठल. मम्मा नक नक नक.
पण
हा, टक्कर टक्कर, हा टक्कर टक्कर टक्कर, आ टक्कर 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 टक्कर.
यो यो.
दताडी कुठली? कधी यायचं खायला? हम्म? कधी यायचं खायला? गिफ्ट दे माझं बर्थडे गिफ्ट. म्हणा मीच एक बर्थडे गिफ्ट मम्मा. तू कुठलं बर्थडे गिफ्ट म्हणतेस? I love you.
इथलं जेवण स्वादिष्टच असतं नेहमी, काही मागवा, पण यावेळी जेवणापेक्षा जास्त इंटरेस्टेड आम्ही त्या कढईत होतो आणि मी विचारत पण होते की ती कढई कुठून आणली असेल, खूप सुंदर आहे. तर जेवण संपवून आता आम्ही घरी चाललेलो आहोत आणि दिवस मावळतीकडे चाललेला आहे. आणि ही बर्थडे गर्ल, ही बर्थडे गर्लची गोड गोड मुलगी आणि हा राधाचा बाबा. आता चला दिवस तर संपलाय, दिवस मावळतीकडे झुकलाय, आता घरी जायचंय. आणि ही आमची ब्लॅक ब्युटी <laughs> जास्त मागच्याच ब्लॉगमध्ये दाखवलेलं, नवीन गाडी घेतली म्हणून.
पापा राधा दात दाखवतो झालेला नवीन. हा दिसते दिसते थोडा थोडा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
प्रेग्नेन्सीत वाढलेलं वजन कमी होऊन आपल्याला आपली जुनी कपडे आणि यासारखं स्वर्ग सुख नाही. हे ज्या नवीन आया झाल्या त्या किंवा ज्या आई झाली ना त्या सगळ्या <laughs> लोकांना रिलेट होईल. तर ही मी अशी रेडी झालेली आहे आणि हा माझा टॉप आहे माझ्या प्रेग्नेन्सीच्या आधीचा, ज्यावेळेस मी स्लिम आणि ट्रिम होते, तर तो परत यायला मला सगळे कपडे परत यायले आणि प्रेग्नेन्सीचा ग्लो, मेकअपचा ग्लो सगळं आलंच ह्याच्यामध्ये. तर म्हटलं चला छानपैकी रेडी होऊयात. ही आहे बर्थडे गर्ल, आनंदी मुलगी, आनंदी आई, सगळ्यात महत्वाची गोष्ट आनंदी आई. आणि म्हटलं चला दिवसभर आमच्या साहेबांसोबत एक सुद्धा सेल्फी काढता आला नाही, तर छानपैकी सेल्फी काढले काही. राधा छानपैकी खाली खालती खेळत बसली होती. तर चला आता केक कापायची वेळ झालेली आहे. आणि हे डेकोरेशन हे डेकोरेशन मी स्वतःच केलं होतं. माझ्या पुतण्याचा वाढदिवस होता त्याच्यासाठी, त्याचा सेलिब्रेट केला वाढदिवस आम्ही ते गावाकडे जायच्या आधी. आणि ते डेकोरेशन तसंच ठेवलं, म्हटलं माझं पण ह्याच्यामध्ये बर्थडे होऊन जाईल.
Happy birthday to you.
Happy birthday to you me.
Happy birthday. May God bless you.
आज माझा तिसावा वाढदिवस आहे, तर मला स्वतःला असं सांगायचं की हाय टाइम स्नेहा, तू सगळ्यात आधी स्वतःला प्रायोरिटी दे आणि स्वतःसाठी थोडंसं तरी जग. तर हे मी मला स्वतःला बर्थडेचं सांगू इच्छिते. <laughs> नाही होतंय. <laughs> Happy birthday. आहा, तिथे बघ, तिथे बघ. Hi, I love you. Happy birthday to you mamma. <laughs> Love you baby.
तर खरं तर मी खूप प्लॅन केलता की हा थर्टीएथ बर्थडे मी काहीतरी स्पेशल करेल किंवा मी एकटीच काहीतरी माझ्यासाठी बन करेल, बनवेल, मी एकटीच कुठेतरी जाईल, असं मी सगळ्यांनाच म्हणत होते की मी माझा थर्टीएथ बर्थडे मी एकटी सेलिब्रेट करणार किंवा एकटीनं काहीतरी छान करणार. बट नाही होत. आई झाल्यानंतर हे एकटीनं करणं <laughs> त्यासोबतच एक छोटूसं पिल्लूला पण बघावं लागतं. सो माझ्याच्यानं नाही झालं, बट that's okay. जो छान झाला बर्थडे, जो छान दिवस गेला आमचा, तो छानच झालाय. आणि आजच्या घडीला मला असं झालंय की हा, मी तीसची झाली आहे, मी आई पण झाली आहे, म्हणजे एक नसतं का <laughs> तो हॅपीनेस आहे. थर्टीएथ बर्थडेचं काही वाटलं नाही, बट माझ्या बाळासोबत माझा हा पहिला वाढदिवस होता. ती तिच्यासोबत म्हणजे ॲज अ आई म्हणून हा माझा पहिला वाढदिवस होता. आणि असं म्हणतात की आई होणं म्हणजे हा पुनर्जन्मच आहे. तर त्याच्यामुळं मला असं खूप भरून आलं माझ्याच वाढदिवसाला. माझं एक छोटूसं स्नेहा, <laughs> छोटूशी स्नेहा माझ्या कुशीत होती माझ्या वाढदिवसा दिवशी. आणि मी तिला घट्ट मिठी मारली बारा वाजता रात्रीच्या आणि मी स्वतःलाच विश केलं. तिचा हात माझ्या चेहऱ्यावर फिरू दिला. आणि ॲज ऑलवेज सुरुवातीलाच पाहिलं असेल की रात्रीच्या बाराला जेवून माझं हे असंच चालू आहे. माझं कधी जेवण पाच वाजता होतं, कधी चार वाजता होतं, सकाळचं संध्याकाळी. बट ठीक आहे, मी माझा डाएट वगैरे सगळं. अजूनही ती इथे आहे, इथे <laughs> ती बघतेय की मम्मा कशी बोलतीये, गो इतकं कुतूहलानं बघते ना, बट टचवूड इथंच आहे ती. ती मला बघतीये की ही कशी बोलतीये. <laughs> आज खरा आनंद आहे, म्हणजे माझा हा आयुष्यातला सगळ्यात स्पेशल बर्थडे, कारण माझं पिल्लू माझ्यासोबत आहे, माझं बाळ माझ्यासोबत आहे. आणि अं, अजून काय? हां, मी आज ना असं ठरवलं होतं की स्वतःला काहीतरी क्वेश्चन्स प्रिपेअर करणार होते की बाबा काही क्वेश्चन्स आपण स्वतःला विचारायचे, प्रत्येक बर्थडेला विचारायचे. तर या बर्थडेला मी जे मागच्या वर्षी ठरवलं होतं ते या बर्थडेला पूर्ण झालं का, हा माझा एक पहिला प्रश्न आहे माझ्या स्वतःसोबत. तर असं होतं की मागच्या वर्षी माझं पिल्लू माझ्या पोटात होतं, आज ते कुशीत आहे. ते त्याच्यामुळं मागच्या वर्षीच्या बर्थडेला मी असं काहीच ठरवलं नव्हतं. जस्ट मी अशी मस्त पोट घेऊन इथं इथंच ह्याच घरात इथं सोफ्यावर बसले होते. आमचे सर, आमचे नवरोबा <laughs> नवरदेव आमचे असे मस्त डेकोरेशन करत होते. छानपैकी डेकोरेशन केलं, आम्ही केक कापला आणि त्यावेळेस अशी विश केली होती की देवा, म्हणजे मुलगा असो मुलगी असो, दिवस तसे सातवा आठवा महिन्यात चालू होता, मुलगा असो मुलगी असो, देवा ते सुखरूप असू दे, बाकी काहीही नाही, एवढीच विश होती. हा, आणि एक आई पण म्हणजे पॉजच झाला सगळ्या गोष्टीचा, काही ठरवण्याचा. तुमचा असा एक पॉइंट येतो आई झाल्यावर की तुम्हाला फक्त ते बेबी छान राहावं एवढीच इच्छा असते, <laughs> एवढीच इच्छा असते. तर हो, ते पूर्ण झालंय माझं मागच्या बर्थडेला जेवढं ठरवलं होतं. दुसरा प्रश्न असा आहे की मी खरंच खुश आहे का? <laughs> हो, मी खुश आहे. बऱ्याच गोष्टी आयुष्यात वाईट झाल्या, वाईट घडल्या, बरेच लोक, जवळचे लोक देवाघरी गेले किंवा असे बरेच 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 इतके वाईट वाईट क्षण आयुष्यात आले. बट फायनली टचवूड, जेव्हापासून माझं बाळ माझ्या पोटात राहिलं ना तेव्हापासून बऱ्याच गोष्टी सॉल्व्ह झाल्या. ती देवानं पाठवलेली आमच्यासाठी देणगीच होती की आमचं आयुष्य सरळ चांगलं करण्यासाठी ती आमच्या आयुष्यात आली. बघा ना, माझा बर्थडे आणि फिरून फिरून गोष्टी तिच्याच अवतीभोवती फिरतायत. <laughs> आणि तर हो, मी खुश आहे. माझं बाळ माझ्यासोबत आहे म्हणून मी खुश आहे. त्यानंतरचा प्रश्न असा आहे की <clears throat> की आज घडीला येऊन तुला नात्यांबद्दल काय वाटतं, तुला रिलेशनशिप्स बद्दल काय वाटतं बऱ्याच गोष्टीच्या. तर मी आता तिशीची झाली, याचा अर्थ मी एक मॅच्युरिटी गाठली आयुष्यात आणि मला आता कुठेतरी थ्रिलपेक्षा मला आता पीस हवाय, शांतता हवी आहे. एका पॉइंटला मी असं होतं की मी नात्यांना धरून ठेवायचे की यार तुम्ही माझ्या आयुष्यात राहा म्हणून मी काही करायला रेडी असायचे, किंवा बऱ्याच लोकांकडून मी जवळचे हर्ट व्हायचे तरी मी टॉलरेट करायचे, असं बरंच काही काय आहे. बट असे एक दोन वर्ष झाले असं चालू आहे की बाबा ज्या गोष्टींमुळे मला त्रास होतो त्या गोष्टी मी किंवा ती नातीच मी सोडून देण्याच्याच मार्गावर राहते. त्याच्यामुळे मी बरीच लोकं गमावली ह्या प्रोसेसमध्ये आणि मला त्या गोष्टीचा काडीचाही रिग्रेट होत नाहीये. कारण की ज्यावेळेस तुम्ही ना अशी लोकं आयुष्यात ठेवताना खरं तर हा फॅमिली सोडू ना, मी फॅमिलीबद्दल बोलतच नाही, फॅमिली सोडून फॅमिली तुमच्या आयुष्याचा खूप मेन पार्ट आहे. जरी तुम्हाला आता वाटत असेल की नाही नाही माझी फॅमिली खूप वाईट आहे, तर तसं काही नसतं. ती फेज आहे, ती फेज गेली की तुमची फॅमिली तुमचीच असते.
त्या व्यतिरिक्त असणारी जी आयुष्यातली लोक आहेत, रिलेटिव्ह असो, बाकीची जोडलेली असो किंवा बरीच काय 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 काय, तर असे असे एक पॉइंट येतो की यार आपण का हे हेडेक घेतोय डोक्याला किंवा का हर्ट होतोय स्वतःहून, आपण आनंदी राहिलं पाहिजे, हे राहिलं पाहिजे, ते राहिलं पाहिजे. तर एक असा वयाचा मग तुम्हाला तो तो ते हिट कधी होईल माहित नाही, बट मला माझ्या तिशी तिशीच्या आधीच दोन वर्ष आधी दोन वर्ष झालं होतंय की तुम्ही आनंदी असणं खूप इम्पॉर्टंट आहे. हे लोक मॅटर करतच नाहीत, किती जरी कुणी काही म्हणलं ना तरी पण मला काहीच रिग्रेट होत नाही काही काही लोकांना गमावल्याचा. आणि मी एका पॉइंटला येऊन माझ्यासाठी खूप स्टँड घेतला आणि त्या स्टँडचा मला स्वतःवरच खूप प्राऊड आहे आज. म्हणजे मी त्यावेळेस असा विचार नाही केला की ह्यात मला काय फायदा आहे, ह्यात मला काय भेटायला लागले, हे नाही मी विचार केला. मी फक्त एवढा विचार केला की माझी मनस्थिती कशी ठीक राहील, मी कशी हॅपी राहील, किंवा काय जे टॉर्चर होतंय लोकांकडनं, मानसिक त्रास होतोय, ह्यापासून मी कशी दूर जाईल. मग ह्या प्रोसेसमध्ये गमावली माणसं आणि that's okay, I I own it. म्हणजे मला ह्या गोष्टीचा पण स्वतःवर प्राऊड फील होतो की मी माझ्या स्वतःचा स्टँड घेतला. हा, आणि अशी काही बरीच लोक आहेत आयुष्यात की हा बाबा ते बॅकबोन आहेत, त्यांनी चापट जरी मारली तरी परत जाऊन मी त्यांनाच मिठी मारेन. <laughs> तर हो आहे. तर खरं तर खरं सांगायचं जाईल तर नात्यांच्या गर्दींपेक्षा तुमच्याकडे फक्त चार लोक, एक मरताना खांदे किती असतात, चार असतात यार, तुमच्याकडे चार लोक असणं गरजेचं आहे आणि तुमची फॅमिली. त्याच्यानंतर असा एक प्रश्न आहे माझा की सेल्फ केअर बद्दल काय सांगशील? तर हो, आई झाल्यावर स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे, बाळासाठी गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की बाळ झाल्यावर आपल्याला अजून जास्त सेल्फ इम्प्रुव्हमेंट करायची गरज आहे, कारण की त्या बाळाला एक स्ट्रॉंग, छान, हेल्दी, मस्त आई पाहिजे. तर ती मिळाली म्हणजे ते बाळ खूप लकी असं मला वाटतं. तर तुम्हाला जर तुमच्या बेबीवर प्रेम आहे तर तुम्ही मग तुम्ही वडील असाल किंवा आई असाल तर मग तुम्ही स्वतःमध्ये खूप जास्त बदल करावा, तुमचं जेवण चांगलं ठेवावं, तुमचे काही अम्बिशन्स असतात त्याचा हळूहळू हळूहळू स्टार्ट करावा, तुम्हाला स्वतःला जपावं, तुम्ही स्वतःच्या मेंटल शारीरिक गोष्टींची काळजी घ्यावी, असं बरंच काही काही आहे. हो आले आले. आणि अजून काही या घडीला येऊन असं सांगेल, आता तिशी म्हणजे काही third part of your life is over. काय काय लोक म्हणतात की अर्धा आयुष्य, नाही यार, माझं आयुष्य मला शंभर वर्ष जगायचंय. मी त्यावर विचार करते की <laughs> त्यावर विचार करते मी की माझा तिशी म्हणजे थर्ड पार्ट आहे. आले बाळा आले, थर्ड पार्ट आहे. तर अजून बरंच आयुष्य जगायचंय, अजून पूर्ण आयुष्य राहिलंय. <laughs> आणि that's it बस. तर अशा प्रकारे माझा वाढदिवस साजरा झाला. आणि हाच व्हिडिओ मी जेव्हा अजून काही दहा वर्षांनी मी चाळीशीत गेल्यावर बघेल ना, त्यावेळेस मला अजून भारी वाटेल की यार ही मी होते आणि मी अजूनही तशीच आहे. आणि मला मला खूप भारी वाटतं की मी जशी सुरुवातीपासून होते ना, मी अजूनही तशीच आहे. असं काही माझ्यात खूप मनामध्ये किंवा असं, हा, मॅच्युरिटी वाढली, आई झाल्यावर पेशन्स वाढलाय. मी इतकी पेश इतकी चिडचिड करणारी, इतकी चिडचिड करणारी, आत्ता राधा चक्क ग्लास पालता घालतीये, पाणी सांडतीये, सगळीकडे सध्या राडा आहे, सगळं आहे, तरी पण मी एकदम शांतपणे तिला उचलून बाजूला ठेवणार, सगळं आवरणार. मग मी अजिबात चिडचिड करत नाही. हा हे हे माझ्यासाठी माइलस्टोन आहे माझ्यासाठी की मी खूप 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 पेशन्स आलाय माझ्या मनात किंवा माझ्या स्वभावात, माझ्या वागण्यात. चला तर मग आता ब्लॉगची सांगता करूयात. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, समाधानी राहा, हसत राहा, मजेत राहा, अजून आपल्या माणसांसोबत राहा आणि आयुष्य जगा. परत हे आयुष्य येणारच नाहीये मुळात, त्याच्यामुळे don't waste time. Bye.